आज डोंबिवलीमध्ये मनसेचा मेळावा पार पडतोय. राजू पाटील श्रीकांत शिंदेंसाठी मेळावा घेत आहेत. श्रीकांत शिंदे, राजू पाटील, बाळा नांदगावकर, अविनाश जाधव यावेळेला उपस्थित असतील. डोंबिवलीच्या सावित्रीबाई फुले नाट्यगृहामध्ये हा मेळावा पार पडतोय.
मला असं वाटतं की नरेश म्हस्केंची चा विजय खूप सोपा आहे, कारण भारतीय जनता पक्षाचे मोठ्या संख्येने तिथे नगरसेवक आहेत, मुख्यमंत्र्यांचं वर्चस्व असलेला ची लोकसभा आहे आणि राजन विचारेंच्या बाबतीमध्ये मागील दहा वर्षात जर तुम्ही त्यांचा कार्यकाळ पाहिलात तर मागच्या दोन वर्षात ज्यावेळेपासून सरकार तुटल्यानंतर ते दिसायला लागलेत. पहिले आठ वर्ष आम्हाला खासदार शोधावे लागत होते. सो मला असं वाटत नाही की लढाईला खूप लढाई खूप कठीण असेल. मनसेचे तिथे दोन लाख मत आहेत. मागच्या विधानसभेमध्ये मनसेला त्या पाच लोक विधानसभेमध्ये दोन लाखाच्या आसपास मतदान आहे. सो मनसेच्या मतांच्या जीवावर नरेश म्हस्के निवडून येतील.